प्राध्यापक गिरीश पाटील सर या ठिकाणी आलेले आहे. मी चला लेखणी चालवूया हे नवीन पुस्तक हे भेट देण्यासाठी ते आलेले आहे. अतिशय उपयुक्त असं हे पुस्तक आहे. तर गिरीश पाटील सर आपल्या सोबत आहे. सर, हे पुस्तक काढण्याची कल्पना तुमच्या डोक्यात कशी काय आली?
नमस्कार. सर्वात पहिले चला लेखणी उचलूया या पुस्तकाचं शीर्षकच तुम्हाला सांगतं की तुम्ही काहीतरी केलं पाहिजे, कारण की आपण म्हणतो ना केल्याने होत आहे रे.
हां,
तर आपलं लेखन कौशल्य म्हणजे तुम्ही म्हणाले काय विषय झाला का, आम्ही पाचवीपासून निबंध लेखन शिकतोय, पत्रलेखन शिकतोय, सर्व शिकत आलो आम्ही. 12वी झालो, ग्रॅज्युएट झालो. खरं मित्रांनो, आपण सर्व शिकलो, पास झालो, मेरिटमध्ये आलो वगैरे. पण जेव्हा प्रत्यक्ष आता वेळ येते आमचे लिहिण्याचे वगैरे, तर आम्हाला लिहायला वाटतं फार, पण सुचत नाही कसं लिहायचं, मांडायचं कसं. शाळेतून जातात विद्यार्थी, त्यांना अभ्यास फार करतात, पण वेळ येते लिहिण्याची तेव्हा लिहिलं जात नाही वगैरे. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा व्यक्त व्हायचं असतं तुम्हाला, माझा सर्वात मोठा प्रयत्न हा की व्यक्त होत नाही आजकाल कोणी. कॉपी पेस्ट फॉरवर्ड हा जो प्रकार झाला आहे आपला, की इकडचं कॉपी घ्यायचं, पेस्ट करायचं आणि फॉरवर्ड करायचं, कोणत्याही प्रकारचं आवश्यकता पडत नाही डोकं वापरायचं वगैरे. तर याच्यामुळे काय झालं की आपलं जे अभिव्यक्ती जी आहे, आपले सर्जनशीलता आहे, ही कमकुवत होत चाललेली, ही जागृत झाली पाहिजे आणि तुम्ही व्यक्त झाले पाहिजे. तुम्हाला एखाद्या व्यक्तीविषयी खूप राग आहे, तुम्हाला असं वाटलं की अरे हा फार विचित्र व्यक्ती, तर त्या व्यक्तीविषयी तुम्ही आहे ना लिहून काढा मित्रांनो. एक प्रयोग आहे माझा, तुम्हाला जो नावडता व्यक्ती तुमचा शत्रू आहे त्याच्याविषयी तुम्हाला जे जे वाटतं ते लिहून काढा. एक पान दोन पान तुम्हाला शिव्या वाटल्या शिव्या लिहून काढा. नंतर तो कागद तुम्ही दुसऱ्या दिवशी स्वतः वाचायचा, तुमच्याच लक्षात येईल की अरे आपण एवढं घाणेरडे लिहिलंय का वगैरे, आपण असं लिहायला नको पाहिजे होतं वगैरे.
ओके,
हे कधी तुम्ही व्यक्त होतात ते म्हणजे तुम्ही जर असं 2-3 वेळेस लिहिलं ना, तुमच्या त्या व्यक्तीच्या मनाविषयीच्या भावना एकदम नॉर्मल होऊन जातात.
ओके,
हे सायकोलॉजी प्रूव्ह झालेलं आहे. म्हणून माझा प्रयत्न आहे की तुम्ही व्यक्त व्हा, सांगता आलं पाहिजे वगैरे.
छान सांगितलेलं आहे. पण हे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे पुस्तक कसं उपयुक्त आहे?
विद्यार्थ्यांसाठी चांगला प्रश्न आहे. विद्यार्थ्यांसाठी असं आहे की विद्यार्थ्यांना जे अभ्यास असतो वगैरे, पुस्तकी अभ्यास वगैरे, त्याच्यातली जी उदाहरणं असतात ती त्या याच्यातली असतात वगैरे. तो तुम्हाला जर विद्यार्थ्यांनी जर करायचं राहिलं की मी कशा प्रकारे लिहिलं पाहिजे, आता लक्षात राहत नाही बऱ्याच जणांच्या, की लक्षात ठेवण्याची स्ट्रिक काय त्याच्यात दिलेली आहे वगैरे, की तुम्ही मुद्देसूद लिहिला गेलं पाहिजे वगैरे.
व्हेरी गुड.
आता विद्यार्थी ना किती मार्कांसाठी, समजा तुमचं 5 मार्काचा प्रश्न आहे आणि तुम्ही 2 पानं लिहिले, तुम्हाला 5 पैकी 6 पण नाही भेटणार. तुम्हाला 5 पैकी जर 5 मार्क पाहिजे असेल तर तुम्ही तेवढ्या 40 ओळीमध्येच लिहिलं पाहिजे. तुम्हाला ते मांडणं गरजेचं आहे. बरं, तुमचा प्रश्न किती लघुत्तरी आहे का दीर्घोत्तरी आहे ते तुम्ही तुमच्या ह्याच्यात मांडण्याचं कौशल्य लेखनात आहे.
व्हेरी
तुम्हाला शॉर्टमध्ये लिहायचं का लॉंग याच्यामध्ये लिहायचं?
अच्छा, ओके सर. आपण येथे आलात आणि या चला लेखणी उचलूया याबद्दल माहिती दिली, त्याच्याबद्दल आम्ही अतिशय आभारी आहोत आणि तुमच्या या प्रकल्पाला आमच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.